हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर Devendra Fadnavis आहे. त्याला आम्ही 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं 4 महिने झालं, त्यांनी ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळे मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. हे जरा समजून घ्या. आज आम्ही तुमच्या दारात येत, तुम्ही जर काही शब्दप्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे. नाविलाज आहे आमचा सुद्धा, मग तुमचा नाविलाज असेल तर मग आमचाही नाविलाज आहे. कारण राज्यातले आम्ही सुद्धा 7 कोटी लोक तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरवणार असले, आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग. आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला तर मग मराठीही आणि आमच्या ऐकण्यातले बाकीचे बांधव असे मिळून असंही 8-9 कोटी लोकांनी आम्ही जर ठरवलं तर आम्ही सुद्धा काही चॅनलबद्दल निर्णय घेऊ शकतो. हे पण खोटं नाही आहे, कारण तुमच्या 2-4 दिवसापासून काही चॅनल्स आम्ही बघतो, जाणून बुजून तुम्ही काही ना काहीतरी कांगडं घोंगडं आमच्याकडे आणताय. आम्ही एवढे येडे नाही येत. तुम्हाला सरकार लागत असेल, पक्ष लागत असेल, त्याच्यामुळे तुम्ही खोटे नाटे आरोप करून काहीतरी रंगायचा प्रयत्न करता. रंगू नका. तुम्ही रंगायला जाता आणि सरकारच्या नेत्याचं ऐकून इकडं जर मराठ्यांनी आणि मराठीच्या महाराष्ट्रातल्या 9 ते 10 कोटी मित्रांनी जर ठरवलं तर मित्राच्या नादात सगळा देवारा होऊ शकतो. कारण आपण एकदा बोललो ते करीत असतो, त्याचाही तुम्ही बारीक विचार करावा. 3 दिवस झालं तुमचं पण आम्ही काही जणांचं ऐकलं, आता मलाही संशय यायला लागला तुमच्याबद्दल सुद्धा, काही चॅनलबद्दल. त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की हुल्लडबाज पोरं नाही तर मुख्यमंत्री आहे. तुम्ही काही कांगडं घोंगडं ऐकणार आणि आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुम्ही ऐकणार, आम्ही ऐकून घेणार, असे आम्ही पण नाही आहेत. काही चॅनलने नाही बातम्या दाखवल्या तरी आम्हाला काही हरकत नाही, त्याची काही अडचण नाही. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असलात तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते मग, कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे.
हा आम्हाला पण तेवढा अधिकार आहे. एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा, आजपासून हे बघायचंच नाही, तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती 9 कोटी लोक बघणार नाहीत ही आम्हाला पक्की खात्री आहे. त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका, कारण एक दिवस ऐकलं, 2 दिवस ऐकलं, तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा. याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून Devendra Fadnavis ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत, आमचं आहे ते आहे, काय दाखवणार आहेत तुम्ही, पण त्याच्यात तेव्हा संशय येतो. कारण काही असते, वेळ आली तर नाव पण घेईन मी, वेळ आली तर नाव पण घेईन, मराठीविषयी तुम्ही कसं चालता म्हणून.